छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज छत्रपती शिवाजी महाराज सर्किट इथे जाणारी भारत गौरव यात्रा विशेष याच्या उद्घाटनाला मंचावर उपस्थित विधानसभेचे अध्यक्ष सन्माननीय Rahul Narwekarजी, भारत गौरव यात्रा विशेष ट्रेन सुरू करण्यात आली आहे, जी ट्रेन छत्रपती शिवरायांच्या अनेक महत्वाच्या स्थळांना आपल्याला घेऊन जाणार आहे. सर्व प्रवाशांना मी या ठिकाणी सुरक्षित प्रवासाकरता शुभेच्छा देतो. एक सांस्कृतिक आणि देशगौरवाच्या यात्रेवर आपण निघाल्याबद्दल आपल्याला या ठिकाणी आई तुळजाभवानीचा आशीर्वाद मिळो अशा प्रकारची कामना करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.